नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शहरातील उपजिल्हा रुग्णालयात तालुक्यातील जुनी सांगवी गावात लहान मुलांच्या भांडणाचा जाब विचारल्याच्या रागातून एकाने चाकूने हल्ला केल्याने जखमी वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक व खळबळजनक घटना घडली आहे. भगवान लक्ष्मण गायकवाड वय छप्पन्न, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर असे हल्ल्यात मृत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. तर नागेश एकनाथ गावित हा संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील जुनी सांगवी येथे पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी नागेश एकनाथ गावित याच्या मुलाचे व जखमीचा नातू यांचे अज्ञात कारणावरून किरकोळ भांडण झाले. याचा जाब विचारण्यासाठी सकाळी दहा वाजेच्या सुमारास भावांसोबत जखमी भगवान गायकवाड हा देखील गेला होता. त्याचा राग येऊन नागेश एकनाथ गावित याने दुपारी दीड वाजेच्या सुमारास टपरीवर बसलेल्या भगवान गायकवाड यांच्यावर अचानक चाकूने हल्ला केला. त्यात गंभीर जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी तात्काळ शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र नऊ ऑगस्ट रोजी सकाळी उपचार सुरू असताना त्यास डॉक्टरांनी मयत घोषित केले. पुढील तपास सांगवी तालुका पोलीस ठाण्याचे पी एस I Manoj Kachare करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.